हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी जो व्हिडिओ टाकणार आहे तर तो व्हिडिओ खूप छान आहे नक्कीच. आणि जी आपली जी काही लोककला आहे ना पहिली ते, तर ती लोककला खरंच आता लोप पावत चाललेली आहे. आणि खरंच असे इतके काही काही कलाकार इतके छान असतात ना, तर खरंच त्यांच्या कलेला दाद दिली पाहिजे. तर खूप छान प्रकारे असं पेंटिंग केले. पेंटिंग म्हणजे आपण जे म्हणतो ना, ज्या कठपुतल्या आहे तर त्या ओरिजिनल एकदम माणसावानी दिसते. जसे आपण आपले ओरिजिनल माणूस दिसतो ना, तर तसेच ते चित्र बनवलेले आहे. तर आणि यात्रेमध्ये काय काय वस्तू असतात ना, तर आपले भांडे, त्याच्यानंतर खेळणी, फळं विकणारे, त्याच्यानंतर म्हणजे आपलं जे शेतीसाठी अवजारं पण लागतात ना, तर ते शेतीसाठी अवजारं विकणारे पण, आपले विळे खुरपे जे आपण म्हणतो ते, म्हणजे प्रत्येक कलेचा जो नमुना आहे ना, तर तो सादर केलेला आहे. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मग, आणि खरंच खूप छान आहे बरं का. तर सर्वांनी हा व्हिडिओ बघा, जास्तीत जास्त व्हिडिओ व्हायरल करा. तर जी आपली जी काही लोककला आहे ना, तर ती लोककला सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे लोककला पण नाही म्हणता येणार, तर ती एक कलाच आहे, पण ती थोडीशी जी आहे ना आपली जे पेंटर आहे ते लोक, तर ते खरंच खूप छान प्रकारे त्यांनी त्यांची कला दाखवलेली आहे. तर चला मग.
हिला मी बनवते एवढं काय बनवलंय बाई.
ते हे काय म्हणते आमच्याकडं दहीवडे.
दहीवडे काय?
दहीवडे.
अरे जिलेबी खायची का?
तुम्हाला लय आवडते खा.
चटईवाला. आत्र्या पांघऱ्या कपडे घ्यावं आता आपल्याला.
अरे काय बनवलंय हो, बघा ना.
बघा तर बनवण्याची की बघा ना.
बनवायची पद्धत हो, काय भारी बनवलंय.
काय?
हे बघा ना कसं बनवलं असेल.
आईला खरंच बाबा.
जाऊ दे, आपलं तिकीट वसूल आहे का हो दादा?
मग काय?
आहे ना ताई?
हा मग काय, 200 रुपये गेले पण वसूल झाले.
आपले पैसे वसूल झाले.
काय भारी.
गंगर माळा पा,
हम्म.
चौर,
काय काय ते काय लोक.
सराट. हे काय लॉक लॉक टाळे. बाजारात आली बाई घ्यायला.
ते बैलांचं आहे.
जुन्या बाया अशा
तुम्ही नका ना फोटो काढू, एक पाठवतात ना ते. चला कशाला टाइम करता, पटापटा बघा.
हा तुमच्याकडे आहे ना?
लाटण्या पळपटावाली.
नंबर द्या त्यांना तुमचा.
हे काय होत आई इकडचं?
ते काय हो सांगा, तुम्हाला माहिती का?
माय
हे सुद्धा ते ते हे नाही का आपल्याला काय
ये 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 विचार तुम्हाला मी.
ते कोपऱ्यातलं काय?
ते पाणी अहो पाय हे बघ,
वा. हे दोन जीवाशी बाई आहे पा नाही.
होय.
ते परात आणि ते नाही का पाणी साठवायचं ते.
दोन दोन जीवाशी बाई आहे.
दिवस बाई.
हे इकडे लमानी बाया पहा, हे लमान ड्रेस लय गोड आहेत.
लबाड लय भारी बघा.
हे लमान ड्रेस लय खास आहेत हो. ती बाई पण किती खुश आहे. हास ग बाई थोडीशी.
हा ना, भारीचे फोटो.
अरे आंब
हे बाळ पाय किती गोडवाणी आहे, किती सुंदर आहे पहा ना हो.
बाळ पण कसं काढले बघा ते, जसं काय जिवंतच आहे बघा.
हा ना, आंब्यावाली, आंब्या सीझन
आंब आंब
आंब्यावाली.
संपला.
गोंगड्या आहेत, गोंगड्या इथं.
बाई माई नातवंड इतके खुश होतील.
गोंगड्या आहेत बघा.
मुलीचे किती मुलं आहेत?
मुलगा एक आहे, मुली दोन आहेत, नातवंड तीन आहेत.
हो, तीन आहेत का?
हे बघा गोंगड्या, हे टरबूज, कलिंगड,
कलिंगड.
आजी.
केळी. हो आजी केळी विकती,
जरा खरोखर माणसं दिसत आहेत का नाही?
आजी केळी विकती बघा.
अहो असंच आम्ही कर्नाळ्याला गेलो होतो, पण तिकडे थोडं आहे, हे लईच आहे इकडं.
होय.
चला
कर्नाळ्यापेक्षा हे भारी हो, लांब आहे कोकणात आहे म्हणून.
हे बघा तबला बिबला सगळं. तबला
अव इड
टोपीवाला इथं.
मुरदंगावाली इथं
ते डोळ्यात
कपडेवाला. यांना काय म्हणते हो?
ते टोपी विकणारा
हा डोळ्यात कचरा गेलाय,
ते तुंबडी डोळ्यातून कचरा काढ.
खूप काढत नाही.
कचरा काढणार आहे. डोळ्यात कचरा गेलाय का तुमच्या? हे इकडं लय गोड आहे.
हा,
हे बघा.
बैल चारा खातोय. हे गागरी खेळात आहे का गागरी काय करते का? ही काय इकणार आहेत, इकणार आहेत, इकणार आहे.
ही काय विकायला बसल्या. चला
झालं ना
मस्त.
खायला भारी, पैसे वसूल.
भारी, म्हणजे काय विचारायची सोय नाही हो.
अगदी उभे उभा लावलंय ना सगळं.
हा ना हो.
काय किती लागलं?
अहो तुम्ही विचार करा ना, वर्षभराच्या मूर्त्या बनवल्या, वर्ष गाडी होते कारागीर, तेव्हा हे बनवायला काय असेल,
मग हा किती लागलं असं?
हे बघा या बांगड्या, बांगड्या विकते.
किती वेळ घेतला असेल, काय माप आहे का? जत्रातला माणूस आहे.
चला.
आम्ही व्हिडिओ काढितोय. रवी वाय रवी उलथानी पळपट
लाटणं, पळपट, ताटवटी, ताटवटी, बांगड्या,
बांगड्या बांगड्या भरती बघा.
कसार.
कासार,
काय सारे
बाई मायापुरीला.
भांडी बघा आता इथं भांडी तर लय सोयाची सोन्याची भांडी.
ए भांडेवाला,
जुन्या काळातली भांडी, सगळे जुन्या काळातली भांडी.
ए बाया काय भांडे ग बाबा बाबा, एवढे चकाचक
इथे इथे
चकाचक.
फोटो काढायचा लवण ना.
हिला मन किती गोड आहे, सुंदर. पेटीवाला आहे तो, गजऱ्यावाला गजरा,
हे इकडे
चला पटकन.
फुग्यावाला,
घरातच इकडे
पेटीवाला. काय सुंदर पेट ताई, पेट्या बघा किती लावल्यात.
पेटे आमच्याकडे आहे अशी पेटी जुन्या काळातली एक
आमच्या माझ्याकडे आहे बाई, माझ्या सासूची एक आठवण.
बेडमध्ये ठेवली मी बारीक आहे.
फोटोवाला, फ्रेमवाला.
काय भारी हो.
माझ्या सासूकडं, माझ्या सासूने मला एक दिलेली ना आठवण.
असे का?
झालंय काय माहिती का ताई, आपल्याला उचल मांडवत नाही, सासूपेक्षा माहिती दिवस लय बेकार आहे, काय सांगायचं,
असं ना.
हे बघा, हे बघ खेळण्यावाला ना,
काम होत नसल्यामुळं.
खेळण्या. हा बरोबर आहे.
हे मिठाई सगळी
पोरीचे लग्न झाले का तुझे?
हा, दोघीचे लग्न झाले. ए खाऊ आला पळा.
बघा ना काय बनवलंय, बनवलंय काय मिठाई बनवली बघा ना ती कशी खरोखर.
मिठाई मिठाई लाया बिया.
पिशी पा, आमच्या सासूची अशी पिशी होती बरं का.
हा सासूचं मला भेटायला तुम्ही आमच्या घरी
बटवाय हा, पण त्यांची पिशी होती. हा पाय कुरमुरे खातोय, याच्या पार तोंडात कुरमुरे आहेत.
<laughs> पोराच्या
चला
किती गोड आहे पा ना.
आहे ना,
आदुली पा,
काय भारी बनवले हो.
आदुली.
अजून हे बघा तुझ्याचं साहित्य दुकान.
हे सगळं पूजेचं साहित्य. माळा एक इथं माळा हे बघा,
समाया.
अगरबत्तीवाला आहे.
माळी.
चला
केळीवाली.
चला, मंडळी गेली कुठं?
हा मग नाही नाही ठेवील होत. हा तुझ्याच वाटायचं होतं. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.